आहा, आलाय ना बघून तोंडाला पाणी? तर नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडणार आहे. त्यामुळे मी आज तुमच्यासाठी खूप छान आणि युनिक असा पदार्थ घेऊन आलेली आहे. तर नमस्कार मंडळी, मी आहे अश्विनी आणि तुमचं स्वागत करते माझ्या cook with अश्विनीच्या चॅनलला. आता तुम्ही समोसा तर खाल्लाच असेल, प्रत्येक शॉपमध्ये कुठेही आजकाल नाश्ता सेंटरमध्ये तुम्हाला समोसा मिळतो. पण आज मी तुम्हाला असा युनिक समोसा दाखवणार आहे. इतका सुंदर बनतो मैत्रिणींनो आणि इतका टेस्टी झाला होता ना की आमच्या घरात सगळ्यांनी मागून मागून खाल्ला, इतका छान झाला होता. तर आज मी तुम्हाला त्याची रेसिपी दाखवणार आहे. अगदीच हेल्दी आहे, पूर्ण मैद्याचा आपण बनवणार नाही, त्यामुळे रेसिपी पूर्ण बघा आणि नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. त्यामुळे आपल्या चॅनलला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता मी इथे एक वाटी घेतलेली आहे गव्हाचं पीठ आणि एक वाटी घेतले आपलं मैदा. हे सगळं छान असं चाळून घ्यायचे, कारण कुठलेही त्यामध्ये काहीही असायला नको. तर मी चाळून वगैरे घेतले. त्यानंतर चवीनुसार त्यामध्ये मीठ घातले. आता आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे थोडासा ओवा. ओवा असा हाताला चुरगळून घ्यायचा, जेणेकरून त्याचा सुगंध एकदम छान आपल्याला त्या पिठामध्ये मिक्स झाला पाहिजे. आणि तुमच्याकडे जर काळे तीळ असेल तर ते तुम्ही वापरू शकता. आता मी इथे थोडेसे इथे पांढरे तीळ ॲड केलेले आहे, किंवा तुम्ही स्किपही करू शकता. माझ्याकडे काळे तीळ नव्हते त्यामुळे मी टाकलेले नाही. आता हे थोडंसं आणि मैत्रिणींनो अगदीच बेसिक साहित्यातूनच आपण बनवणार आहोत, त्यामुळे कुठलेही एक्स्ट्रा तुम्हाला काही टाकायची गरज नाही. आता मी इथे एकदम तेलाचा कडकडीत गरम असं तेल करून घेतला आणि त्याचं पण मोहन टाकलेलं आहे पिठामध्ये. अगदीच बघा हाताला पीठ चिटकतं एवढ्या प्रमाणात घ्यायचे. आता पीठ मळून दहा मिनिटं रेस्टसाठी ठेवूया. तोपर्यंत आपण त्यामध्ये भरणारी मस्त अशी बटाट्याची चटणी बनवूया. आता मी इथे तीन ते चार बटाटे उकडून घेतलेले आहेत छानपैकी. आता त्याला एक तडका देऊ. त्यामध्ये मी आता तडका देण्यासाठी बटर यूज करते, तुम्ही तेल वगैरे पण यूज करू शकता. आता इथे मी आलं लसूण आणि मस्त अशी कांद्याच्या पात्याची पेस्ट बनवलेली आहे, जी मी घरीच बनवते, ती ॲड केलेली आहे. त्यानंतर आपलं बेसिकच आपलं जिरं, मोहरी, कढीपत्ता हे सगळं टाकून घ्यायचं आहे. अगदीच गरम मसाला पण टाकायचा आहे आणि म विशेष म्हणजे आपल्याला एकदम फास्ट फूडचा फ्लेवर द्यायचा आहे, त्यामुळे मस्त असं ऑरेगानो टाकायला विसरू नका. आता हे सगळं तडका मस्त असं बटाट्याच्या चटणीमध्ये ॲड करा. तुम्ही हळद टाका किंवा नका टाकू, स्किप पण करू शकता. आणि मस्त असं हे एकजीव करून घ्यायचे मसाला आणि बटाटा. आणि त्यानंतर मी इथे कच्चे गरम मसाले आणि मस्त असे लाल तिखट टाकलेलं आहे.
आणि चवीपुरतं आपलं मीठ. ही चटणी इतकी टेस्टी झाली होती, त्यामुळे इतके छान आपले समोसे बनलेत आणि त्याचसोबत त्याचं जे आवरण म्हणजेच आपण पीठ बनवून ठेवलं होतं ते पण इतकं सुंदर बनलं होतं. कारण महत्त्वाचं काय आहे यामध्ये बटाट्याची चटणी आणि पीठ. आता पीठ पण इतकं सुंदर झालं होतं, त्यामुळे टेस्टी तर इतके हलवायाच्या शॉपमध्ये मिळतात सेम तसेच झाले होते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही असं युनिक अनुभव मस्त येईल असा. आता पीठ आपलं छान मळून झालेलं आहे. आता ते चारही बाजूनी मस्त असं लाटून घ्यायचं आहे. आता इथे मी दोन लाट्या तुम्हाला दाखवण्यासाठी बनवून दाखवणार आहे. दोन लाट्या पातळ थोडंसं मीडियम अशा आकाराच्या मस्त लाटून घ्यायच्या आहेत आणि त्याच्या कडा आपल्याला मात्र कट करायच्या आहेत. आता इथे मी दुसरी एक लाटी बनवून घेते. तोपर्यंत मैत्रिणींनो नवीन असाल तर प्लीज चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्याचसोबत इथे बेल आयकॉन आहे तिथे टॅप करा, म्हणजेच तुम्हाला नवीन नवीन रेसिपी अपलोड झालेल्या लगेचच नोटिफिकेशन येईल, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपी बघायला मिळतील. आता मी दोन्हीही लाट्या मस्त लाटून घेतल्यात. आता इथे आपल्याला जी बटाट्याची चटणी आपण बनवून ठेवली होती ती मस्त स्प्रेड करून घ्यायची आहे. स्पूननी चिटकत नव्हती ती, परत रिटर्न येत होती, म्हणून म्हटलं मी हातानेच करून घेते. आता तुम्ही जाड पातळ कशाही प्रकारची मध्ये त्याला चटणी भरू शकता. आता जी मी दुसरी लाटी बनवून ठेवली होती ती पण मस्त त्यावरती लावून घेतलेली आहे, एकदम मस्त चिटकलंय. अगदीच पराठा बनवतो ना सेम तसंच बनवायचं आहे आपल्याला. आता हे आपल्याला स्क्वेअरमध्ये पाहिजे, त्यामुळे मी सगळ्या बाजूनी त्याचे कट करून घेणार आहे, कारण आपल्याला ते कडा ज्या आहेत त्या नको आहे. असं स्क्वेअरमध्ये बनवून घ्यायचे जेणेकरून आपल्याला फुलांच्या आकाराचा समोसा बनवता येईल. अगदी सोपा आहे, काही जास्त अवघड नाही आहे. उलट मला तर तो रेग्युलर समोसा बनवता येत नाही, पण हा समोसा बनवायला खूप छान वाटलेलं, मज्जा पण आली आणि काहीतरी नवीन असा अनुभव मिळाला, काहीतरी एक नवीन रेसिपी पण तयार झाली. आता मी इथे चार भागामध्ये याला कट करून घेतलं, आडवे उभे मस्त असं चौकोनी बनवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला त्याला एकदम छान असा फुलांचा आकार देता येईल असे. आता हे बघा, तुम्हाला मी दाखवते कसा आकार दिलेला आहे. एकदा दोन बाजू वरती चिटकवायच्या आहेत आणि एकदा दोन बाजू खाली चिटकवायच्या आहेत. अगदीच तुम्हाला ते शंख बनवल्यासारखं पण एक आकार दिसेल, पण याला फ्लॉवरचे समोसे पण म्हणतात. आणि हे मस्त चटणी सगळ्या बाजूनी स्प्रेड झालेली असते, त्यामुळे ते खायला इतके छान लागतात. बघू शकता इतके सुंदर बनतात. आता इतके सोपे आहे बनवायला. दोन बाजू वरती एकदम चिटकून घ्यायच्यात आणि दोन बाजू खाली चिटकून घ्यायच्यात.
तर बघू शकता अशा प्रकारे मी सगळ्या समोसे बनवून घेतलेले आहेत. एकदा सगळे समोसे बनवून घेतले तोपर्यंत आपलं तेल पण गरम होतंय, कारण एकदम कडक तेलामध्ये आणि कमी गॅस नंतर करून भाजून घ्यायचे आहेत, आपल्याला तळून घ्यायचे आहेत, म्हणजे ते एकदम क्रिस्पी बनतात आणि जास्त तेल पण पकडले जात नाही. खूपच कमी ऑइली झालेले होते, म्हणजे बिलकुलच तेल पकडलेलं नव्हतं, इतके मस्त झाले होते समोसे आपले. आणि तुम्हाला पण अशी युनिक आणि काहीतरी नवीन अशी रेसिपी बघायला मिळेल. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. जर तुमच्याकडे गेस्ट आले आणि काय बनवायचे, तेच ते समोसा सेम सेम किंवा काहीतरी तेच तेच पदार्थ बनवून कंटाळा आला असेल ना, तर तुम्ही हा पदार्थ नक्कीच बनवू शकता. पाहुणेही तुमचे खुश होतील, इतकी छान रेसिपी आहे. आणि तेल आपलं इतकं सुंदर मस्त तापलेलं आहे, एकदम कडक आणि मस्त अशी मी त्यामध्ये समोसा छान प्रकारे प तळून घेतलेली आहेत, एकदम गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. आणि मैत्रिणींनो काय सांगावं, इतकी सुंदर रेसिपी झाली होती, इतकी टेस्टी झाली होती. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. I hope so तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असेल. त्यामुळे आपल्या चॅनलला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि अश्विनीच्या चॅनलला भेटत राहा. बाय.